बोला मित्रांनो, जेवण झालं का सांगा. काय चाललं काय नाही, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं, झाले का जेवण घेवण मित्रांनो? बोला मित्रांनो. झालं का जेवण मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, झाले का जेवण सगळ्यांचे? वरती अकरा मेंबर आलेले. लाईक करा, कमेंट करा.
बोला. वरती एकवीस मेंबर आलेले, दोन लाईक आलेले. बोला, झाले का जेवण गिवण मित्रांनो? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. मामा, काय करता तुम्ही? कुठं चालले?
मेडिकल.
मेडिकलवर चालले का? मेडिकल आणता का मेडिकल? बोला मित्रांनो, वरती चोवीस नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला.
ते पाठवतो मला. आता कसं आहे, कोणतं नवीन कोण केलं हो म्हणत असते, पैसे देत असते. त्या येऊ म्हणे कोण या टायमाला काम करा म्हणे पाच लाख रुपये. आता नाही म्हणतो तो बा.
बोला.
हो. आणि तुकाराम ते सात लाख म्हण.
बोला मित्रांनो,
आमचे मोठे मोठे बंधू आलेले, मोठे बंधू ते पाका.
मोबाईलवर बसलोय. आज माझी सगळी ताणली चांगली तुरी टाकू टाकू माझा डबा तिथं असते.
हा, पवनच्या घरी दूध घालून नेले.
तुम्हाला आमचा डबा सापडला होता का?
तुला बहिणीला.
आमचा डबा कुठे आहे? कुठे तिची बायको?
उद्या सकाळी मिळणार तुम्हाला.
काय तुम्हाला.
बोला. वरती पाच मेंबर आलेले, दोन लाईक आलेले. जेवण झालं का? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? जेवण वगैरे झालं का? काय मेनू होता आज तुमचा सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? बोला. बोला.